रिटायर शिक्षिकेला डिजिटल अरेस्ट, 83 लाखाला गंडा. ambajogaiतील हे प्रकरण आहे तरी काय? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. हे प्रकरण आहे बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथील. सायबर गुन्हेगारांनी स्वतःला महाराष्ट्र पोलीस अधिकारी सांगत आणि विशेष म्हणजे IPS Vishwas Nangare पाटलांचं नाव घेत या शिक्षिकेला एका खोट्या गुन्ह्यात अडकवले. मनी लॉन्ड्रिंग आणि अतिरेक्यांना फंडिंग केल्याचा आरोप लावला. या गुन्ह्यातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सायबर भामट्यांनी शिक्षिकेच्या मनात भीतीचे इतकं खोल मुरवले की तिने आपले संपूर्ण आयुष्यभराचं संचित सोनं, फ्लॉट गहाण ठेवून 83 लाख रुपये उचलले. आणि हे केवळ तिच्या नावाने खोट्या गुन्ह्याचा आरोप करून, पोलिसी तपासाच्या नावाखाली डिजिटल अरेस्ट करून. डिजिटल अरेस्ट म्हणजे काय? यात प्रत्यक्ष अटक नसते. व्यक्तीच्या मोबाईल, इंटरनेट आणि संवाद व्यवस्थांवर सायबर भामटे नियंत्रण ठेवतात. तिला धमकी, विनंती, विश्वास आणि गोंधळ यांच्यात अडकवून पूर्णतः ताब्यात घेतात. होय, ऐकून आश्चर्य वाटेल, पण या भामट्यांनी तिच्यावर असा मानसिक दबाव टाकला की तिने स्वतःचं सोनं गहाण ठेवले, फ्लॉट गहाण ठेवला आणि कर्ज काढून 28 वेळा बँक ट्रान्झॅक्शन करून 83 लाख रुपये त्यांच्या खात्यात भरले. या टोळीने इतकी विश्वासार्ह शैली वापरली की शिक्षिकेला खरंच वाटलं की पोलीस चौकशी सुरू आहे. डिजिटल अरेस्ट म्हणजे काय? त्यांचं मोबाईल, इंटरनेट सगळं नियंत्रणात घेतले जाते आणि त्या व्यक्तीचा संपूर्ण ताबाच घेतला जातो. मित्रांनो, ही घटना केवळ एक शिक्षिकेपुरतीच मर्यादित नाही. आज देशभरात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण इतकं झपाट्याने वाढले की सरकारी अधिकाऱ्यांची नावे, बनावट लिंक, KYC calls सगळे या जाळ्यांचा एक भाग आहे. या प्रकरणात अंबेजोगाई पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. मात्र अशी फसवणूक टाळायची असेल तर सावध राहणं, माहिती न देणं आणि सतत सजग राहणं हाच उपाय आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.